आणि झाले तीन वर्षे आम्ही याच्यासाठी झटतो आता पाटलांनी किती परिश्रम घेतला या आम्हाला माहित देवेंद्र फडणवीस आहे तुम्हाला हात जोडून विनंती करतो की या वेळेस आरक्षण द्या फक्त एवढीच विनंती करतो याच्यानंतर आम्ही तुम्हाला आरक्षण मागणार नाही आणि मुंबई पण सोडणार नाही काय सांगाल तुम्ही हुबेहूब मनोज जरांगेसारखे दिसत आहे मराठा आरक्षण कितपत होईल नाही होईल काय वाटतं तुम्हाला मी पहिल्यांदा सगळ्या समाजाला जय जिजाऊ जय शिवराय घालतो मी घनसंगी तालुक्यातून शिंदे वडगावचा सुरेश भोतेकर आहे मी जवळपास दोन हजार बारापासून पाटलासोबत आहे आणि झाले तीन वर्षे आम्ही याच्यासाठी झटतो आता पाटलाने किती परिश्रम घेतला या आम्हाला माहीत आणि आम्हाला आमच्यापेक्षा या समाजाला पूर्ण माहीत तर ह्या दोन वर्षात कमीत कमी किती किती जणांचे किती किती रुपये खर्च झाले कोणाला रुपाय न मागता तर आमची एकच विनंती देवेंद्र फडणवीस आहे तुम्हाला हात जोडून विनंती करतो की ह्या वेळेस आरक्षण द्या फक्त एवढीच विनंती करतो याच्यानंतर आम्ही तुम्हाला आरक्षण मागणार नाही आणि मुंबई पण सोडणार नाही आता तरी तुम्ही आमच्या म्हणजे काय खेळी करून आमच्या पार्किंगमध्ये वाहनं घातलेत याच्यानंतर आम्ही डायरेक्ट रोडला वाहनं काढणार एवढीच विनंती करतो लवकर आमच्या पाटलाला उपोषणला बसायच्या आधी लवकर निर्णय घ्यावा एवढीच विनंती करतो कुठेतरी आता कुणबी नेते का बोलतात कौन बोलतात कुणबी समाजालाही माहिती की आमचा कुणबी मराठा हो मराठा समाज एकच आहे पण आता कुणबी मराठाचे नेते का बोलतात हे सगळं समाजाला माहिती नाही आता तुम्हाला आमच्यापेक्षा अपेक्षा तुम्हाला जास्त माहिती आम्ही बोलाव याचे काही महत्व नाही आणि याला कोण ला या समाजाला या नेतेला कोण सांगतं हे पण सगळ्या समाजाला आहे त्याच्यामुळे आम्ही कोणाला सध्या न काही बोलता खालीवर टॉर्चर न करता आम्ही फक्त आमची एकच मागणी आमच्या दादाला उपोषणला बसायच्या आधी फक्त आरक्षण देवा आमची एवढी विनंती करून ते बी कुणबीमधून आणि ओबीसीमधून मधून काय सांगत म्हणजे तुम्ही दादांसारखा लोक केलेला आहे लोकांकडून काय प्रतिक्रिया लोकांकडून भरपूर प्रतिक्रिया भेटतात प्रेम भेटतं इज्जत भेटते पण त्याला वागवा बी लागतं तसं समाजासाठी प्रेमाने व्हावं लागतं निष्कलंकित राहावं लागतं दादाचं हेच म्हणणं आहे हा दादा निष्कलंकित आहे म्हणून पूर्ण मग दादासोबत आहे नाही तर असे मग आमचे मराठीचे बेने मराठीचे नेते तर लय होऊन गेले पण यायला तरी बघू अक्कल नाही आली आता त्याला पण हात जोडून विनंती करतो तुम्ही धोरणात या दिसता पाठिंबा दरसू नका तुम्ही मात्र मांडा देवेंद्र फडणवीस साहेबांना हात जोडून निवेदन द्या आणि मग मराठा समाजाला आरक्षण द्या बस एवढीच विनंती करतो रत्न सदावतींबद्दल काय बोलाल ते म्हणतात की जी मराठा लोक जे आरक्षण मागत आहे ते असंविधानिक आहे संविधानात काय बोलायचं का तर सर्वच बोलतात जेव्हा दादा मुंबईत नसले तेव्हा ते बोलतात आता, आता, आता कुठे आता, बोलता। आता, आता का बोलत नाही आता बोला ना काल शासनाला वाटत होता की हा मोर्चा जास्तीत जास्त पन्नास हजारा हजाराच्या खालीच राहील तुम्ही बघू शकता हा मोर्चा किती असेल हा मोर्चा केवळ गरजवंतचा आहे सर्व विचार करून येते तुम्ही कालपासून इथे आहे झाल्या नाही काहीही सोय सुविधा नाही आठ दहा किलोमीटर तिकडे पाण्याची व्यवस्था नाही आमची काही तक्रार आणि आम्हाला आम्हाला भरोसा आहे आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा सुद्धा नाही की ते आमची सोय करील म्हणून फक्त आमचा जो हक्क आहे तो आम्हाला द्यावा आमची इतकीच अपेक्षा आहे पिण्याच्या पाण्याची सुविधा सुद्धा केली नाही इथं शौचालयाची सुविधा नाही आमच्या मराठा बांधवाकून इथं गाड्या ज्या आल्या त्यांच्याकडून अडीच अडीच हजार रुपये फाईन फाडला जातोय तरी आम्हाला फाडला तरी काय काय म्हणजे अडचण नाही त्याची आम्ही न भिणाऱ्या मराठे आहेत शब्द दिला तुम्ही लाखोच्या संख्येनं कोरोनाच्या संख्येनं मुंबईला या आम्ही त्या संख्येनं इथं आलात आम्हाला पाणी भेटलं नाही तर चिंता नाही खायला भेटलं तरी चिंता नाही आम्ही इथं रात्री चिखलामही बसलो आता शासनानं काल खडीचे टिंपर कालाळून टाकलेत चिखल्याची बँक परवा केली नाही तशी कुणी हटणार नाहीत नाही तर कुणी जाणार नाहीत दादा जो सांगत नाही तो पण जाणार नाहीत दादाचा शब्द आम्हाला सर्वोपरी दादा जे बी सांगतील त्याचे अनुकरण आम्ही करणार नक्कीच मराठा बांधवांचा हा एल्गार तुम्ही पाहू शकता त्यांची कुठेतरी जिद्द आहे कुठेतरी ही मागणी आहे की आरक्षण भेटलाच पाहिजे आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही असं त्यांनी असं त्यांनी ठाऊकपणे सांगत आहे